नागपूरमधून बातमी. नागपूरमधील एम्प्रेस मॉलमध्ये आग लागली आहे. कपड्याच्या दोन दुकानांना आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे, तर लाखोंचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये ही एम्प्रेस मॉलमध्ये आग लागलेली आहे. कपड्याच्या दोन दुकानांना आग लागलेली आहे. आग आटोक्यात आलेली आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. तर या आगीत लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती आहे. तर नागपूरमधून ही बातमी. नागपूरमधील एम्प्रेस मॉलमध्ये आग लागली आहे. कपड्याच्या दोन दुकानांना आग लागलेली आहे आणि या आगीत लाखोंचं नुकसान झालेलं आहे. जीवितहानी या आगीत झालेली नाहीये. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आग आटोक्यात आलेली आहे. कपड्याच्या दोन दुकानांना आग लागली आहे. नागपूरमधली ही घटना. नागपूरमधील एका मॉलमध्ये दोन कपड्यांच्या दुकानांना आग लागली आहे.